हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे वरती बघितले की असं आणि खाली बघा आता पाऊस नाही त्याच्यामुळं कसं झालेलं आहे वातावरण. पण वरती बघितलं की असं सगळीकडे हिरवंगार झाडं भरपूर असल्यामुळं छान असं वाटतं. मुलांना अभ्यास करायला बसवलं होतं आणि माझं इस्त्री करायचं चालू होतं. अभ्यास होमवर्क काही नव्हता, त्यांना बसायचं हे नव्हतं, पण म्हटलं तिला थोडेसे गणित सोडवायला दिली, मॅथ्सचं करायला. म्हणलं स्लेटवर तोही करतोपर्यंत. आणि त्याला पण त्याचं कसं होमवर्क असेल तरच तो काढायला बसतो, नसेल तर मग नाही हे करत. मग त्याला म्हणलं मल्याळमचं कसं विसरतं रिव्हिजन, मग सारखं सारखं घेतलं की म्हणजे मग नंतर मग विसर पडत नाही. मग त्याला अ आ ई ते म्हणलं, तो त्याला पण स्लेट दिली. तो खाली बसतच नाही शक्यतो, त्याचं वरती बसूनच सगळं असतं. मग त्याला ते काढायला बसवलं. तोपर्यंत मग त्यांच्याकडे बघत हे करत करत म्हटलं माझं इस्त्रीचं पण होऊन जाईल. घरातली कामं कसं ना म्हणजे दिसत तर नाहीत आणि संपत तर नाही, काम पण नाही आणि दम पण नाही, असं होऊन जातं. हे त्याचं काढून झालं होतं, त्याला पण दाखवायचं असतं व्हिडिओमध्ये. हा बघा मी असा अभ्यास करतो. हे अ आ इ ई असं चार अक्षर एका खाली एक असं मग काढायला होते.
थांब चिकू.
मग त्याच्या पुढचं म्हटलं मी काढून देते.
मग चांगला आयडिया बाबा. Seven zero double nine six three six six
चांगली आहे. असं काढलं तर mamma,
हम्म.
five.
असं काढलं तर काय?
र काढा येते ना चिकू तुला? र
अगं मला माहिती आहे. मला येत नाही.
मामा शिकवलं होतं की त्या दिवशी तुला र.
तेव्हा
हं, इथं मामाने काढले तसं काढ, चल फटाफट.
मला बघितलं नाही. अगं
हो तिकडे बघ, अजून एकदा दाखवा काढून. हो, असं घ्यायचं, असं जायचं.
किती कुस
जा, चल, कुणाच होते बघ आज.
असं झालं असं.
ओके, ठेवले, चल.
Ready, get set go.
मी म्हणणार, मी म्हणणार, मी म्हणणार.
हा हा, तू म्हण, तू म्हण. हा, ready,
Ready, one, two, three, start.
Okay.
A I U R E I O M A.
नोटमध्ये बघूनच मग मी पण काढून देते, कारण मला पण न बघता ते नाही जमत. मग स्लेटवर काढून दिले की वर एक अक्षर, मग ते बघून ते मग खाली काढून घेतो. आणि त्याचं हे असते कोणाचं फर्स्ट होते, मग मम्मा फर्स्ट का दीदी फर्स्ट का कृष्णा फर्स्ट असं म्हणजे चालू असतं. त्याला फर्स्टच यायचं असतं, मग त्याच्या ह्यानं तो मग काढून घेतो. म्हणजे असं कशात तरी हे करून बसत नसेल तर मग मुलं तसं करून घेते. आणि मग आता इस्त्री पण झाली होती करून, मुलांचं बघत बघत इस्त्री करून घेतली. त्यावरून झालं की मग याच थोडीशी वेगळ्या प्रकारची अंड्याची भाजी म्हणजे करते कधी कधी, म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. कांदा बारीक असा अगदी बारीक कट करून घेतला होता, मिक्सरमधूनच थोडासा मी फिरवून घेतला. आणि आलं लसूण टोमॅटो थोडंसं एक चार पाच काजू पाण्यामध्ये एक दोन मिनिट उकळून शिजवून घ्यायचे म्हणजे, आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. कसं त्याच त्याच प्रकारच्या भाज्या केल्या की खायला मग नको वाटतं. थोडीशी बदलून केली की चव थोडीशी वेगळी आली की मग खायला पण मग छान वाटतं. मग अगोदर कांदा व्यवस्थित भाजून घेतला, तेलामध्ये थोडंसं जिरं टाकून कांदा भाजला आणि नंतर मग टोमॅटो आलं लसूण ते वाटलेलं वाटण घालून ते भाजलं. मग थोडंसं लाल तिखट आपलं रेग्युलरचं काळं तिखट आणि थोडीशी धन्याची पूड असं घातली आणि एक अर्धा चमचा साखर घातली होती. आणि मसाला कसं व्यवस्थित हे भाजून घ्यायचं, अगदी व्यवस्थित असं ना. आणि नंतर थोडंसं गरम पाणी करून असंच झाकून एक पाच मिनिट असं शिजवून घेते मसाला. पाणी घातले कसं मग मसाला करपत नाहीत खाली आणि व्यवस्थित भाजलं जातात. एक अधूनमधून कसं असं एकसारखं हलवून बघायचं, नाहीतर मग खाली चिकटलं जातात मसाला. मसाला पण कि कसा भाजतोय आणि किती वेळ हे करतोय ना त्याच्यावर आपल्या भाजीची चव डिपेंड होते. तेल सुटेपर्यंत ना असं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि नंतर पाणी गरम करून आणखी जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी घालून घेतलं. आणि पाण्याला उकळी आली की चांगली अंडी फोडून अशीच डायरेक्ट त्याच्यामध्ये घालायची, शिजवून वगैरे अगोदर नाही घ्यायची.
असं पसरट भांडं घ्यायचं, नंतर ते जास्त हलवायला येत नाही, त्याच्यामुळं पसरट भांड्यामध्येच बनवायला घ्यायचं. मी त्याच्यामध्ये चार ते पाच अंडी व्यवस्थित बसतात अशी फोडलेली. मग अंडी अशी फोडून टाकून असंच एक पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचं. झाकून ठेवून एक पाच मिनिट शिजवलं आणि नंतर मग झाकण काढून दोन तीन मिनिट असंच शिजवून घेतलं. छान चव येते भाजीला अशी पण. वरून थोडीशी कोथिंबीर पण घातली. जास्त पातळ नाही करायची, थोडीशी हेच ठेवायची. आता झाली होती तयार भाजी. जास्त म्हणजे त्याला जास्त टा आता थोडंसं हलवलं तरी चालते, टाकल्या टाकल्या हलवायचं नाही तर मग ते आतलं जे पिवळं असतं ना भाग तो सगळीकडे फिसकला जातो. आणि मग शि व्यवस्थित शिजलं की नंतर मग तुम्ही असं हलवून घेऊ शकता. छान होते चव, नक्की ट्राय करून बघा. हे क्लिप माझी थोडीशी पाठीमागं झा मागं पुढं झालेली आहे. कपडे बेडशीट वगैरे काढलेले आता कसं वाळतात, सकाळी वाळत घातले तरी बेडशीट ते वाळतात, जाड कपडेच फक्त वाळत नाहीत. नाही मग बाकी कपडे आता ऊन गरमी चालू झालेली आहे भरपूर अशी केरळमध्ये, कपडे वाळून निघतात. आणि उन्हामध्ये वाळले की म्हणजे असं चांगलं वाटतं. सावलीमध्ये किती पण वाळवा, असा कपड्यांना कडकपणा येत नाही. आणि हे संध्याकाळचं माझं हे असते घडी करून ठेवायचं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.